भाजप या सगळ्याला एका प्रकारे मतदार याद्या निर्दोष करण्याच्या मोर्चामध्ये स्वतः का उतरत नाही? भाजपला पण हवंच असेल ना, त्यांच्या पण मतदारसंघात Devendra Fadnavis असं म्हणालेत ना की आम्ही पण पर्दाफाश करू. नाही नाही पर्दाफाश करू. माझं म्हणणं असं की मग सगळ्यांनी एकमेकांचा पर्दाफाश करण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र जाऊन निवडणूक आयोगाचा पर्दाफाश केला आणि सगळं जर स्वच्छ केलं तर सगळं सोपं होऊन जाईल ना. पाहिजे भाजपला याद्या निर्दोष करा असं म्हणण्याचा एवढा राग काय? निवडणूक आयोग एवढा कधी काय कमजोर दिसला होता याच्या आधी का असाच असायचा निवडणूक आयोग?
ते बोलू शकतो.
मी सिरियसली हा प्रश्न यासाठी विचारतोय कारण आता तू बरीच वर्ष झालं काम करतो, याच्या आधीचे निवडणूक आयुक्त म्हणजे दोन हजार चौदाच्या आधीपासूनचे निवडणूक आयुक्त आणि आताचे निवडणूक आयुक्त, तर त्याच्यामध्ये कायम अशी तुलना केली जाते. मग टी एन शेषन असते तर काय केलं असतं, किंवा किंवा अमुक असते तर काय केलं असतं, किंवा तमुक असते तर काय केलं असतं. आपल्याला कल्पना आहे ना की नंदलाल आपल्याकडे होते इलेक्शन कमिशन चे, त्यावेळेला त्यांचा आणि विलासरावांचा एक ऐतिहासिक वाद जो आहे तो झाला होता, त्यांनी कशा पद्धतीनं ते केलं होतं. किंवा आपल्याला याची पण कल्पना आहे की एक भाषण ठाकरेंनी, बाळासाहेब ठाकरेंनी केलं होतं धर्मवादी, तर त्यांचं सहा वर्षासाठी त्यांचा निवडणुकीचा मतदानाचा मतदानाचा अधिकार काढून घेतला होता.
हो,
तर निवडणूक आयोग काय दिवसेंदिवस म्हणजे जसं जसं वय वाढतं तसं तसं माणूस जसा सक्षम होत जातो तसं जसं वय उतारायला लागले की माणूस जरा तो काय पुन्हा एकदा कमजोर होतो. निवडणूक आयोगाची स्थिती काय आहे? त्याला खरंच कॉम्प्लेनची किंवा काय बूस्टची किंवा काय असतं ते अजून बोनविटाची गरज आहे?
नाही, गरज तर आहे, नक्कीच आहे, पण मला वाटतं या मोर्चाची वाट बघत होते. या मोर्चानंतर ते हिंदीतही कदाचित दिल्लीमधनं अजून त्यांना उत्तर आलेलं नसावं. प्रस्ताव पाठवलाय म्हणजे दिल्लीत, म्हणजे इलेक्शन केंद्रीय निवडणूक आयोग <laughs> नाही, म्हणजे इतका हेतू आरोप करून चालणार नाही मला वाटतं.
कुठून? दिल्लीतून म्हणजे इलेक्शन नाही नाही मी दिल्ली म्हणजे मला लक्षात नाही आलं म्हणून मी विचारलं.
हा हा दखल घेण्याबाबत आपण बघितलं मागच्या मागच्या काही दिवसांमधून.
केंद्रीय इलेक्शन हा त्यांनी हा बरोबर इंटरव्ह्यू केला त्यांनी, फक्त त्याच्या इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी काही उत्तरच दिली नाही.
हा
म्हणजे त्या चोकलिंगमनी काही उत्तरं तुला, ऋत्विकला उत्तरं मिळाली का तुला?
नाही ती नाही ती उत्तरं न देण्यामागची कारणं नंतर ऑफ कॅमेरा विचारली मी त्यांना. त्यांचं म्हणणं आहे की जी गोष्ट माझ्या अखत्यारीत नाही त्या गोष्टीची मी उत्तरं कशी देऊ, नंबर एक. आणि नंबर दोन, काही प्रश्नच जे विरोधकांकडनं विचारण्यात आलेले आहेत ते प्रश्न फ्रेम व्यवस्थित झालेले नाही आहेत, त्यांनी प्रश्नच चुकीचे विचारले, त्यामुळे मी त्याची उत्तरं देऊ शकत नाही. अशा दोन गोष्टी.
म्हणजे योग्य प्रश्न त्यांना माहिती आहे काय?
हा, त्यांना योग्य अगदी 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 हा
एकच लँग्वेजमध्ये पण इंटरव्ह्यू दिला त्यांनी, हिंदीत इंटरव्ह्यू पण दिला नाही की हा नॅशनल विषय होऊ नये, महाराष्ट्राचा विषय राहू.
नाही, ते देणार आहेत हिंदीत इंटरव्ह्यू, त्यांनी आपल्याला तसं आश्वासन दिलंय.
सरकारी काम आहे म्हणून आपल्याला वाटेल तेव्हा किंवा निवडणुका आल्यावरच काम केलं पाहिजे असं नाहीये ना. आणि जसं म्हणजे स्वतः Devendra Fadnavis म्हणतात किंवा भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे, इथं विरोधकांचं सुद्धा म्हणणं आहे की आम्ही अनेकदा तक्रारी केलेल्या आहेत. जर तक्रारी होत आहेत तर मग त्याची दखल घेतलीच गेलेली नाहीये का? आणि स्थानिक
असं म्हणतात ना की निवडणूक आयोगाला दुसरं कामच काय, हेच तर काम आहे त्यांना करायचं.
एक्झॅक्टली, म्हणजे हे खरं तर वाट पण हे प्रश्न आहेतच ना. निवडणूक आयोगानं स्वतः काय काम केलं हा महत्वाचा मुद्दा आणि यंत्रणेला म्हणजे यंत्रणेलाच दोष दिला गेला पाहिजे.
एक साधं उदाहरण देतो, तू अतिशय महत्वाचा मुद्दा मांडलास. आपल्या मोबाईलमध्ये कॉन्टॅक्ट जरी डुप्लिकेटेड असले तरी ते डिलीट केले जाऊ शकतात, तर मग दुबार मतदार यादी ही स्वच्छ का होऊ शकत नाही, असा साधा आणि भाबडा प्रश्न आता सगळे विचारू लागलेले आहेत.
आणि म्हणून मला असं वाटतं की बघा आपल्याकडे साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही मी काल पण हा मुद्दा मांडला होता की तुम्ही साध्या रेशनच्या दुकानामध्ये जर गेलात ग्रामीण भागामध्ये तर तुम्हाला रेशन मिळत नाही जर तुमचं थंब इम्प्रेशन मॅच नाही झालं तर. आणि बहुते बहुतांश काय ज्या ह्याच्या भागामध्ये आदिवासी भागांमध्ये वगैरे राहतात, काम करून करून हाताला घट्टे पडलेले आहेत, तर त्या महिलांचे थंब इम्प्रेशन येत नाही, तर काही कुटुंबांना मिळालेलं नाहीये राशन. म्हणजे आपण राशन मिळवण्यासाठी जर थंब इम्प्रेशन वापरतोय आणि इतकी टेक्नॉलॉजी वापरतोय तर इलेक्शन कमिशन मतदानासारखा मोठा पवित्र आणि अत्यंत लोकशाहीसाठी महत्वाचा असलेला जो धागा आहे तो बळकट राहावा यासाठी ते कुठलीही यंत्रणा वापरू नयेत किंवा साधं त्यांनी मोबाईल तुम्ही तुमचा हे केलाय, काय जोडलाय आधारला, तुमचा आधार जोडलाय बँकेला, माझं म्हणणं आहे आधार जोडू शकता तुम्ही, मोबाईल नंबर जोडू शकता तुम्ही, थंब इम्प्रेशन, आयरिस, एवढ्या सगळ्या यंत्रणा करू शकता. माझं म्हणणं असं की हे करण्याची इच्छा इलेक्शन कमिशनची आहे का? दुसरी गोष्ट, मग इलेक्शन कमिशन म्हणते की नाही मग काय करा तुम्ही तुम्ही केंद्राला सांगा तसा कायदा करायला, केंद्रानं जर कायदा केला तर आम्ही हे करू शकतो. परत केंद्राकडे जायचं असेल तर मग कोर्ट, मग आता केंद्र करत नाही मग कोर्टात जा, मग कोर्ट म्हणणार की आम्ही तुमच्या संविधानिक याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. मुद्दा काय आहे, हे आडून आडून येऊन कुठे येतं तर ते सरकार ज्याचं आहे, ज्या पार्टीचं, त्याच्यावरती येतं. त्यांची इच्छा आहे का हे सगळं स्वच्छ करण्याची? आणि मग त्यांची इच्छा जर हे सगळं स्वच्छ करण्याची असेल तर हे एका महिन्याच्या आत स्वच्छ होऊ शकतं. त्यांची इच्छा नाहीये तर हे दहा वर्षानंतर पण स्वच्छ होऊ शकत नाही. आणि हे सत्ताधारी उद्या बदलतील. सत्ताधारी हे कुठल्याही पक्षाचे असोत, हे आज सत्ताधारी आहेत, उद्या ते बदलतील. ते आल्यानंतर हे स्वच्छ करतील का माहिती नाहीये. सत्ताधारी ही एक जमात असते. मला असं वाटतं if you want to test man's character give him a power. आता या सत्ताधाऱ्यांचं कॅरेक्टर काय आहे ते ते पॉवरमध्ये आल्यानंतर कळालंय, जे येणार आहेत ते त्यांचं पॉवरमध्ये आल्यानंतर कळेल, म्हणून ते स्वच्छ करत नाहीत असं मला वैयक्तिक वाटतंय. आता मुद्दा असा आहे की जर मग ते स्वच्छ करत नसतील, जर काय होणारच नसेल, आता इलेक्शन कमिशन म्हणते मी काय करणार करू शकत नाही, ते केंद्राच्या हातात आहे जसं यांनी सांगितलं, ते म्हण वरचे म्हणतात की ते तुम्ही कायदा करायचा कायदा करून घ्या मग आम्ही करेल. इलेक्शन कमिशन का गप्प आहे? इलेक्शन कमिशनला कुणी अडवलं? इलेक्शन कमिशन याची दखल का घेत नाही? वाढलेले आहेत आणि याद्या सदोष आहेत असं जर मान्य केलं एकदा तर याचा अर्थ असा आहे की ही इलेक्शन जी आहे विधानसभा ही सदोष किंवा एका प्रकारे कुठल्या तरी हस्तक्षेपानं जिंकलेली आहे असं मान्य केल्यासारखं होईल, म्हणून भाजप त्याच्यापासून लांब लांब आहे. लोकांमध्ये जागरूकता आहे, निश्चितपणे लोक प्रश्न विचारतील. आता त्याची उत्तर देण्याची वेळ जी आहे ती सत्ताधाऱ्यांची आहे. मला असं वाटतं सत्ताधाऱ्यांची पण कमी आहे, ती इलेक्शन कमिशनची आहे. मग इलेक्शन कमिशन जोपर्यंत इथं येत नाही त्यांच्या तोपर्यंत ते बोलणार नाहीत की हे का होत नाही.